आंदोलन केलं त्याबाबत साहेबांची
पत्र ह्यांचं आहे का वरच्या अधिकाऱ्याचं आहे सांगा.
ह्यांचंच आहे. उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, उपविभाग जेऊर, ह्यांचंच पत्र आहे.
हां,
त्यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर काय नाव, मगर साहेबांशी चर्चा केली, अजितदादांनी चर्चा केली.
मगर साहेब
त्या चर्चेतनं जी निष्पन्न झालं त्यानुसार त्यांनी असं पत्र दिलं आहे की सरपंच ग्रामपंचायत केम, विषय 33/11 केव्ही केम सबस्टेशनचे बे व नवीन लाईनबाबतचे अमल उपोषण मागे घेण्याबाबत संदर्भ दिले पत्राचे. आणि विषय असा लिहिला आहे, वरील विषयाचा अनुसरून आपणास कळण्यात येते की केम सबस्टेशनसाठी स्वतंत्र लाईन टाकण्याचे कामकाज संबंधित ठेकेदार यांच्याकडून 2 महिन्यात पूर्ण करून घेण्यात येईल. तसेच सदर लाईन पूर्ण झाल्यानंतर जेऊर EHV वरून सदरची लाईन एका स्वतंत्र बेवरून कार्यान्वित करण्यात येईल. तेव्हा आपणास नम्र विनंती आहे की आंदोलन मागे घेऊन महावितरणला सहकार्य करावे. प्रत दिली तहसीलदार करमाळा, पोलीस निरीक्षक करमाळा, कार्यकारी अभियंता बार्शी विभाग बार्शी, एक प्रत सहाय्यक अभियंता कंदर आणि कॉन्ट्रॅक्टर साहित्यिक एजन्सी करता. आता यांनी 2 महिन्याचा आपल्याला मुदत दिली. दादांची साहेबांबरोबर झालेले बोलणं या दृष्टीनं आपण यांच्या मुदतीला मान्यता द्यायचं ठरवलंय. पण त्याचबरोबर उद्या यांच्या पत्राला अनुसरून आपण एक पत्र द्यायचं. आता 2 महिने म्हणजे आज 24/7, 24/7, 24/8 पर्यंत जाते.
2 महिन्यात नाही झालं तर
तीच सांगतोय ना.
24/8 पर्यंत यांची मुदत संपते.
त्याच्यापेक्षा आनंद
24/8च्या ऐवजी आपण 30/8 पर्यंत वाट बघू.
पत्र.
30/8ला आपण एक पत्र देणार. याच्यापेक्षा तीव्र आंदोलन 15 दिवसात केलं जाईल. हे आपण आपल्या ग्रामपंचायत मार्फत आणि जे संबंधित कोण आपले पाठिंबा आहेत ज्या एजन्सी आहेत त्यांच्या मार्फत आपण एक पत्र द्यायचं आणि तोपर्यंत आपलं आंदोलन स्थगित ठेवायचं. आपण आपलं आंदोलन बंद केलेलं नाही आहे किंवा मागे घेतलेलं नाही, स्थगित केलं आहे. कारण साहेबांनी आपल्याला शब्द दिला आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी बेबाबतच्या अडचणी सांगितल्या, अजितदादांनी त्या अडचणी समजावून घेतल्या. अडचणीत थोडंफार तथ्य आहे, नाही असं नाही. ह्यातल्या काही गोष्टी आपल्याला म्हणजे आपल्या कारखानदारालाही कळतात. त्या गोष्टीचा विचार करून आपण आंदोलन स्थगित केलं आहे. आणि पुढचं जर झालं तर उद्घाटनाला साहेब आपल्याला बोलवतील, त्यावेळेस निश्चित येऊ. त्यांनी बोलवलं तर येऊच, त्यात काय वादच नाही. नाही झालं तर 1 तारखेला आपण पुढील आंदोलनाचं पत्र देऊन दिशा जाहीर करू.
आंदोलनाला येऊ.